नमस्कार मंडळी, सगळीकडे पावसाचं वातावरण आहे. आमच्याकडे तर पाऊस नाही लागला आहे, उगाचच फक्त वातावरण एकदम म्हणजे ढगाळ झालं आहे, एकदम काळोख पडलेलं आहे. घरामध्ये सुद्धा काही दिसत नाही आहे, दिवसभर लाईट लावावी लागते, काहीच दिसत नाही आहे, पण वातावरण एकदम थंड आहे. त्याच्यामुळे म्हटलं चला गरमागरम पिठलं भाकरी करूया. तर आज मी पिठलं भाकरी केलेली आहे आणि दोन्हीचीसुद्धा रेसिपी मी तुम्हाला शेअर करते. मग आता त्याच्यावर थोडीशी कोथिंबीर टाकली आहे आणि त्याच्यावर मी टाकलेलं आहे फोडणीचं तेल. तर खूप छान झालेलं आहे. आणि हे फक्त साधं पिठलं नसून ताकातलं पिठलं आहे. याच्या आधी मी तुमच्याबरोबर पिठल्याची बऱ्याच वेळा रेसिपी शेअर केली आहे आणि आज ताकातली करते, ताकातलं पिठलं. तर मिरच्या घेतलेल्या आहेत मी. या मिरच्या अजिबात म्हणजे कमी तिखट आहेत, तर ते अगदी कोवळ्या असल्यामुळे ना अगदी पातळ पातळ आहेत, म्हणून ते तुम्हाला दिसतात की ते भरपूर घेतल्यात. तर मिरच्या ज्या आहेत ना त्या आपल्या आवडीप्रमाणेच घ्यायचं. पिठलं हे थोडंसं तिखटच छान लागतं, पण खूप जास्त तिखट झालं ना मग ते पण खावंसं नाही वाटत. म्हणून मिरची जी टाकताना थोडंसं बेतानेच टाका. तर आता मिरच्या माझ्या खुडून झालेल्या आहेत आणि लसूणसुद्धा घेतला आहे, तो पण मी जरा जास्तच घेतलेला आहे आणि तो खलबत्त्यात आता वाटून घेते. खलबत्त्यात वाटलेल्या पदार्थाची चव एकदमच छान होते, तर म्हणून मी खलबत्त्यामध्येच वाटून घेणार आहे मिरची आणि लसूण. एक छोटीशी गोष्ट विचारते फक्त, म्हणजे तुमच्याकडे पण असं असतं का? माझ्या मुलांना मी विचारलं की अरे आज मी पिठलं भाकरी करू का, तर मुलं एकदम असे की जसं की काहीतरी स्पेशलच पदार्थ बनणार आहे, म्हणजे खूपच वेगळा काहीतरी. तर हां आई बनव ना बनव ना. तर माझ्या मुलांना इतकं आवडतं, म्हणजे काहीतरी स्पेशल असल्यासारखं आहे. तर तुमच्याकडे पण असं आहे का? तर मला असं वाटतं की माझी मुलं खूप मोठी नाही आहेत की त्यांना पिठलं वगैरे आवडावं, पण ते आवडीने खातात. आम्ही तर नाकडोळे मोडायचो जेव्हा आम्ही पिठलं खायचो तेव्हा. तर फक्त असंच एक गोष्ट मला काल ना जाणवली म्हणून विचारलं मी, तर नक्की कमेंट करून सांगा. तर मी 2 कांदे घेतलेले आहेत मीडियम साईजचे आणि आता ते मी बारीक असे चिरून घेणार आहे. तुमच्याकडे पण पाऊस लागला काय? मी फक्त न्यूजवर ऐकते इकडे पाऊस पडला आहे, तिकडे पाऊस पडला आहे आणि ते सुद्धा सगळीकडे महापूर आलेला आहे. पण आमच्याकडे अजिबात पाऊस नाही आहे, फक्तच वातावरण ढगाळ झालं आहे आणि वातावरण एकदम थंड झालेलं आहे. तर असं मी ऐकलं की मुंबईत पण तसंच आहे, म्हणजे पाऊस नक्की पडला आहे कुठे काय कळत नाही आहे. तर आता माझा सगळा कांदा चिरून झालेला आहे, अगदी बारीक असा कांदा मी चिरून घेतला आहे. आणि एका ताईने विचारलं होतं की ही सुरी तू कुठून घेतली आहेस, तर मी ही मिशोवरून घेतली आहे, खूप छान आहे, त्याला धार वगैरे खूप छान आहे. तर आता मी गॅस पेटवून त्याच्यावर भांडं ठेवलं आहे. त्याच्यात आता भांडं जेव्हा गरम होईल तेव्हाच मी तेल टाकलेलं आहे आणि पिठल्याला थोडंसं ना जरा जास्त तेल टाकलं तर छान होतं ना, म्हणून मी थोडंसं जास्त टाकलं आहे. तेल छान गरम झाल्यानंतरच मी त्याच्यामध्ये राई टाकलेली आहे, म्हणजे मोहरी टाकली आहे आणि ती छान फुटल्यानंतरच मी त्याच्यामध्ये जिरं टाकलं आहे. आणि जिरेसुद्धा खूप लवकर फुलून गेलं आहे आणि बघा ते थोडंसं म्हणजे करपलं नाही आहे पण लाल झालं आहे. आता कढीपत्ता टाकलेला आहे. आता जो आपण ठेचून घेतलेला मसाला जो आहे मिरची आणि लसूणचा, तर ते मी 2 चमचे घेतले आहे. 2 चमचे फुल एकदम असं भरलेलं आणि अगदी थोडंसं पण घेतलेलं आहे.
तर आवडीप्रमाणे टाका, जसं तुम्हाला आवडेल तसं. तर थोडंसं हिंगसुद्धा घेतलं आहे, जितकं लागेल तितकं. तर पाव चमचा असं मी हिंग घेतलेला आहे. आणि आता हा जो आपला मसाला आहे ना तो थोडासा भाजल्यानंतर मी त्याच्यामध्ये कांदा टाकला आहे. आता कांदा छान परतून घ्यायचा आहे जोपर्यंत तो ट्रान्सपरंट होत नाही. ट्रान्सपरंट झाला ना तरीसुद्धा आणखीन छान तळून घ्यायचा आहे तो, म्हणजे परतून घ्यायचा आहे जेणेकरून तो भाजला जाईल मस्त, त्याचा कच्चेपणा गेला पाहिजे. मग त्यासाठी लवकर कच्चेपणा जावं आणि माझं लवकर स्वयंपाक व्हावं त्यासाठी मी नेहमीच कांद्यामध्ये लवकर मीठ टाकते, जेणेकरून कांदा लवकर आपला भाजला जातो. चला तर मग आता कांदा जोपर्यंत परततोय तोपर्यंत आपण चण्याचं पीठ आहे ना ती बघा मी ती छोटीशी वाटी घेतली आहे, सव्वा वाटी घेतलं आहे. आणि दही आहे ना ते बघा एक वाटीपेक्षा जरासं कमी, त्याच वाटीने मोजलं तरीसुद्धा चालेल. आणि त्याच वाटीने आता मोजून पाणी घ्यायचं आहे. तर बघा पाणी मी किती घेतलं आहे, तीच वाटी भरून मी पाणी घेतलं आहे, ती अर्धीच वाटी आत्ता टाकलं आहे. लगेचच्या लगेच पूर्ण जास्त पाणी टाकायचं नाही, नाहीतर काय होतं ना गुटळ्या होतात पिठामध्ये, म्हणून थोडं थोडंसं पाणी टाकायचं आणि ते मिक्स करून घ्यायचं. आणि गुटळ्या वगैरे काही होत नाही, काळजी करू नका. पण तुम्हाला गुटळ्या फोडता पण आल्या पाहिजे. जरा वेळासाठी तुम्ही हे पीठ आहे ना आधीच भिजवून जर ठेवलं ना तरीसुद्धा आयत्या वेळी जेव्हा तुम्ही असं जर ढवळलं ना तर लगेच ते गुटळ्या आहेत ना त्या मोडून जातात. त्याच्यानंतर तुम्हाला जितकं लागतंय ना तितकं पाणी टाकायचं, किंवा मिक्सरमध्ये टाकलं तरीसुद्धा चालेल, पण उगाच कशाला आणखीन मिक्सर पण वापरा आणि त्याची पण भांडी धुवावी लागणार. तर आता आधी एक वाटी पूर्ण पाणी टाकलं, आता हे दुसरी वाटी पाणी टाकलेलं आहे. पाणी महत्त्वाचं आहे की आपण पिठलं बनवायला काही अवघड नसतं, फक्त त्याच्यामध्ये ना पाणी व्यवस्थित पडलं पाहिजे. तर आता मी याच्यामध्ये 3 वाट्या पूर्ण ज्या वाटीने मी पीठ मोजलं आहे त्यानेच मी 3 वाट्या पाणी टाकलेलं आहे. तर आता हे मी मिक्स करून घेतलं आहे. आता मला नेहमीची सवय असल्यामुळे मला माहिती आहे की आता गुटळ्या मोडणार वगैरे तर कधी होईल ते, म्हणून मी ते तसं केलं आहे. तर तुम्हाला सांगितले पण तुम्ही कधी करा कसं करा, पहिल्यांदा करत असाल तर. तर आता कोथिंबीरसुद्धा बघा मी घेतली आहे आणि ते आता धुवून स्वच्छ करून चिरून घेतलेली आहे. आता तोपर्यंत माझा कांदा आहे ना तो परतून झालेला आहे, पण तो मी आणखीन थोडासा परतून घेतला, म्हणजे ट्रान्सपरंट झाला म्हणजे झालं असं नाही, त्याच्यापेक्षा थोडासा आणखीन परतला पाहिजे कांदा, म्हणजे बघा असा. तर आता आपण जे आपलं चण्याच्या पिठाचं मिश्रण आहे ना ते ओतायचं आहे. तर थोडीशी हळद टाकून घेतली आहे, ती फक्त थोडीशी मी फक्त हलवली आहे, भाजली वगैरे नाही आहे त्याच्यामध्ये. आणि आता आपण मिश्रण ओतून घेऊया. जर का तुम्हाला ना त्याच्यामध्ये आणखीन पाणी टाकायचं असेल ना तर तुम्ही आत्ताच जेव्हा ही वाटी आहे ना थोडीशी मोठीच घ्यायची आणि त्याच्यामध्ये 5 वाट्या पाणी आधीच ओतून घेतलं ना तरीसुद्धा चालेल, पण नंतर मी आहे ना नंतर ओतणार आहे. आता बघा हे आणखीन एक वाटी टाकलं मी पाणी, म्हणजे आत्तापर्यंत मी 4 वाट्या पाणी ओतलं आहे. आणि असं करत करत आपल्याला 7 वाट्या पाणी ओतायचं आहे त्याच्यामध्ये. आणि 7 वाट्या म्हणजे सव्वा वाटी जर चण्याचं पीठ असेल ना, म्हणजे तुम्ही एकच वाटी पकडा, पण त्याने तुम्हाला 7 वाट्या पाणी असेल ना तर परफेक्ट असं पिठलं आहे ना ते बनतं. तर आता मी हळूहळू प्रत्येक वेळी वाढवत वाढवत जसं मला अंदाज येईल की आणखीन पाणी टाकलं पाहिजे. आता बघा ही पाचवी वाटी होती. तर त्यानंतर मला जसं लागेल तसं मी आणखीन पाणी वाढवत गेले. मग नंतर मी ते आता बहुतेक दाखवलं नाही आहे. आणि थोड्या वेळासाठी मी झाकून घेतलं आणि त्यानंतर मला असं वाटलं की आणखीन पाणी टाकलं पाहिजे. मग मी नंतर त्याच्यामध्ये आणखीन 2 वाट्या पाणी टाकलं आणि आता मी ते झाकून ठेवलेलं आहे. तर आता दुसरीकडे मी भाकऱ्या करायला घेते. तर जितकं आपल्याला पीठ लागेल ना तितकं मी 2 वाट्या पीठ घेतलेलं आहे. खरं तर मी हातानेच मोजून घेते. आणि पीठ मळताना म्हणजे भाकरीचं पीठ मळताना अगदी थोडं थोडं पाणी टाकत टाकत पीठ मळून घ्यायचं. असं बघा, एकदम घट्ट असं पीठ मळायचं, आधीच नरम पीठ मळायचं नाही. आणि मग नंतर तुम्हाला जितकं जितकं आपल्याला ते पीठ रगडता येईल ना तितकं तुम्हाला ते ना मग हाताच्या तळव्याने मळून घ्यायचं पीठ. आणि आता जितकी एकच गोळा लागणार आहे ना तेवढं पीठ काढून घ्यायचं, बाकीचं एका बाजूला ठेवून घ्यायचं. आणि आता बघा, एक भाकरी इतका गोळा आपण हातामध्ये घ्यायचा आणि तो हातावरती असा घेऊन त्याच्यावरती आता पीठ टाकायचं, हातावरसुद्धा आणि तव्यावर म्हणजे आपल्या परातीमध्ये सुद्धा. आणि त्याने आपण अर्धी म्हणजे बघा भाकरी किती म्हणजे हातावर पूर्ण दोन्ही तळव्यात ना बसेल इतकी मोठी भाकरी आधीच हातावर वळून घ्यायची. त्यानंतर ती तव्यामध्ये टाकायची, म्हणजे जी पिठाची बाजू आहे ना ती खाली टाकायची. आणि बघा भाकरी दोन हात आधी एकाच हाताने थापून घ्यायची, त्यानंतर दुसरे दोन्ही हाताने थापून घ्यायची. आता हे मी सगळं डिटेल्स का सांगते, कारण की मला खूप मुली प्रश्न विचारतात की त्यांना भाकरी नाही करता येत, प्लीज म्हणून करते. तसं ना काहीतरी ना उगाच बोलू नका. तर तवा आहे तो आपला नेहमी फास्टच पाहिजे. बघा तुम्हाला दिसतोय माझा जो गॅस आहे ना तो एकदम फुल फ्लेमवर आहे. गॅस फास्टच ठेवायचा आणि तेव्हाच फास्ट ठेवायचा जेव्हा तुम्ही भाकरी आता करायला लागणार ना, म्हणजे पीठ मळायला घेतलं की लगेच तवा ठेवायचा आणि मग तो तवा फास्ट गॅसवर ठेवायचा. चला आता भाकरी आपण डाव्या हातावर घेऊन मग उजव्या हातावर घ्यायची आणि ती तव्यामध्ये टाकून घ्यायची. लगेचच्या लगेच पाणी लावायचं, नाहीतर मग हाताला चटके बसतात. तोपर्यंत आता पाणी जे आहे ना म्हणजे जो आपली भाकरी आहे ना ते वरचं पाणी बघा सुकायच्या आधीच, म्हणजे जर असे सुकलं गेलं ना की लगेचच भाकरी पलटवून घ्यायची. आणि इतकी मोठी भाकरी करायच्या भानगडीत पडायचं नाही स्टार्टिंगला. तुम्ही जेव्हा सुरुवात करत असाल ना तेव्हा जरा छोटी छोटी भाकरी करा, म्हणजे अगदी आता मी तुम्हाला दाखवली ना परातीमध्ये तेव्हा. मग बघा एकदा का तुम्ही भाकरी पाण्याची बाजू जी उलटवलीत ना मग आपल्याकडे भरपूर वेळ असतो, मग त्या वेळेमध्ये आपण भाकरी थापून घ्यायची दुसरी, असं करायचं. आणि आता बघा ज्या बाजूने जर का वाफ निघून जात असेल ना तर भाकरी फुलणार नाही ना, म्हणून तिकडे असं उलताण्याने दाबून ठेवायचं, जेणेकरून वाफ सगळीकडे पसरते आणि आपली भाकरी फुगते. म्हणजे न फुगणारी भाकरीसुद्धा फुगते. तर मग भाकरीची काय काळजी करू नका. खरं तर अगदी छोटी भाकरी करायला सुरुवात करा, मग तुम्हाला भाकरी नक्कीच येईल. तर असं मला बऱ्याच मुलींची कमेंट असते ना, त्याच्यामुळे मी ही पूर्ण डिटेलमध्ये. आणि आता मी जेव्हा पण रोज चपाती आणि भाकरी त्याच्यासोबत करणार असेल ना तर त्याची व्हिडिओ तुमच्याबरोबर नक्की शेअर करेल. तर आता पिठलं आपलं इथे रेडी झालेलं आहे. तर आता आपण जेवण वाढून घेऊया.
आता तुम्हाला ना मी वाटीत ओतताना दाखवते पिठलं शिजलं आहे हे आपल्याला कसं कळेल. तर जेव्हा हे असं त्याला छान चकाकी येईल ना, असं दिसेल, तर तेव्हा समजायचं की आपलं पिठलं छान शिजलेलं आहे. आणि असं असायला पाहिजे, जेव्हा चमच्यातून तुम्ही असं वाटीमध्ये ओताल ना तर ते असं सरसरीत पडलं पाहिजे, म्हणजे आपलं पिठलं एकदम खूप छान झालेलं आहे. फक्त मीठ तिखट व्यवस्थित टाका म्हणजे पदार्थ छानच होईल आणि तेलाचं वगैरे काही एवढं टेन्शन नसतं. पिठलं करताना एकच गोष्ट लक्षात ठेवा, आपण कांदा जोपर्यंत भाजतोय ना तोपर्यंतच गॅसची फ्लेम मोठी ठेवायची आणि एकदा का तुम्ही पीठ ओतलं त्याच्यामध्ये आणि झाकण ठेवलं की मग मंद आच करायची आणि नंतर 10 मिनटं छान शिजू द्यायचं. जर तुमचं मिश्रण इतकंच असेल ना तर 10 मिनटात छान पिठलं बनतं. चला तर मग परत भेटूया. बाय.